निमोणे गावच्या सरपंचपदी सुषमा भाऊसाहेब काळे यांची बिनविरोध निवड. शिरूर तालुक्यातील अतिसंवेदनशील समजल्या जाणाऱ्या निमोणे गावात निमोणे गावचे सरपंच संजय आबा काळे यांनी कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर त्यांनी सरपंचपदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवरती सुषमाताई भाऊसाहेब काळे यांची दिनांक 27 जून 2024 रोजी निमोणे गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्यावेळी निमोणे गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सुषमाताई काळे यांच्यावरती सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. सरपंचपदी निवड झाल्यानंतर सुषमाताई काळे यांच्याकडून निमोणे गावातील श्री नागेश्वर विद्यालयात चालू असलेल्या बांधकामासाठी लोकवर्गणी म्हणून 51,000 रुपये देण्यात आले. चालू असलेल्या शाळेच्या बांधकामासाठी त्यांच्याकडून देण्यात आलेल्या त्यांची सरपंचपदी निवड झाल्यानंतर निमोणे गावामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून मंडलाधिकारी नंदकुमार खरात, तलाठी रवींद्र जाधव, ग्रामसेवक श्री शेळके भाऊसाहेब, अमोल गवडी, लेखनिक मनोज मूर्तीमोडे इत्यादी अधिकारी निवडणूक प्रक्रियेसाठी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.